नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Bhumi creation चॅनलवर. चला तर प्रेक्षक मित्रांनो, आपण आजच्या कहाणीला सुरुवात करूया. कुसुमताई घराची साफसफाई करत असताना टेबलावर ठेवलेला फ्लावर पोट त्यांच्या हातातून निसटून तो फुटला. तेवढ्यात सुनबाई आवाज करू लागली, अगं म्हातारे, तुला घराची साफसफाई करायला लावली होती की पॉट तोडायला लावला होता? त्याचवेळी तिचे सासरे म्हणतात, सुनबाई, अगं तुझ्या सासूची तब्येत बरी नाही, तिला असं रागावू नको, तिच्याने काम होत नाही. आणि बघितलंस का, तू आम्हाला खायला देत नाहीस की आम्हाला औषधंसुद्धा देत नाहीस, मग आमच्याने कसं काम होईल? सुनेने कुसुमताईंचा हात धरला आणि ओढत फरफटत त्यांना स्टोअररूमपर्यंत घेऊन गेली. स्टोअररूममध्ये त्यांना बंद केलं आणि बाहेरून कुलूप लावलं. रमाकांत हात जोडून म्हणू लागले, सुनबाई, मी माझे पैसे वाचवून तुला नवीन पॉट आणून देतो, पण माझ्या बायकोवर असे अन्याय करू नकोस. सकाळपासून तिने काही खाल्ले नाही. तुला माहीत आहे की तिला आता जास्त काम करता येत नाही, शिवाय मलाही बरं वाटत नाही. ती दिवसभर माझीही काळजी घेत असते. आमची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. शेवटी आमचा काय गुन्हा? सुनेने रागाने म्हटलं, म्हाताऱ्या गप्प बस, नाहीतर तुझीसुद्धा हालत तुझ्या बायकोसारखी करेन. नेहमी बायकोचीच बाजू घेत असतो. त्यावेळी रमाकांतराव आपल्या पत्नीच्या प्रकृतीवर ढसाढसा रडले आणि त्यांनी खिशातून डायरी काढून आजूबाजूला बघितले. लगेचच मुलीला कॉल केला. बोला ना बाबा, कसे आहात तुम्ही? तुम्हाला मुलीची आठवण येतच नाही का? आई कशी आहे? कित्येक महिन्यांनी आपल्या मुलीचा आवाज ऐकून रमाकांत ढसाढसा रडू लागले. बाळा, आम्हाला वाचव, नाहीतर तुझी वहिनी आम्हाला काहीतरी. बाबा, तुम्ही का रडत आहात? आईला काय झालंय? रेवाने घाबरून विचारलं. पण इतक्यात सुनंदा आली आणि फोन कट केला आणि पाहिले की म्हातारा आपल्या सुनेची तक्रार मुलीकडे करत होता. तुमची मुलीसमोर तोंड उघडायची हिंमत तरी कशी झाली? सुनंदा, या लोकांनी आज काही पुन्हा केले आहे का? ऑफिसमधून येताना सचिनने विचारले. सुनेने रडण्याचे नाटक केले आणि म्हणाली, बघ, तू लंडनवरून एवढा साठ हजाराचा पॉट आणला होतास आणि तो तुझ्या आईने कसा फोडला, हे सर्व सांगू लागली. मी म्हणते त्यांना आत्ताच घराबाहेर काढ, नाहीतर एके दिवशी. बायकोने सांगितल्याबरोबरच सचिन रागाने स्टोअररूममध्ये गेला. आईला परत आणून अंगणात सोडलं. मग तो त्यांच्या खोलीत गेला आणि सामान बांधून त्यांना घराबाहेर फेकलं. रागाने म्हणाला, तुम्ही लोक इथून निघून जा, माझ्या घरात आता भिकाऱ्यांना जागा नाही.
बाळा सचिन, तू आमच्याशी असं कसं वागू शकतोस? शेवटी आमचा काय दोष? तुला मी शिक्षण देऊन सक्षम व्यक्ती बनवलं. मी माझ्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या. भविष्यात तुझ्यावर कोणतेही ओझे पडू नये म्हणून मी तुझ्या मोठ्या बहिणीचे स्वतःहून लग्न केले. तरीही बाबा तुम्ही आमच्यासाठी एवढं काय केलं म्हणून विचारतोस? मागच्या वर्षी तू जमीन विकून मला गाडी दे म्हणालास. फक्त तुझ्या आनंदासाठी मी माझ्या पूर्वजांची जमीन विकून संपूर्ण पैसा तुझ्या हवाली केला आणि आज तू आम्हाला आमच्याच घरातून बाहेर पडायला सांगत आहेस? असं करू नकोस बाळा. आम्हाला आमची काळजी नाही, आम्हाला तुमच्या इज्जतीची काळजी आहे. लोकांनी बघितलं तर ते काय म्हणतील? रमाकांत सचिन समोर हात जोडून विनवण्या करत होते, पण त्याने त्यांना ढकलून सांगितलं, निघून जा म्हाताऱ्या. गावातील जमीन विकून पंधरा लाख रुपये काय the less तू? माझ्यावर काही उपकार केलास का? आणि एक गोष्ट उघड्या कानाने ऐक, हे घर आता तुमचे राहिलेले नाही. हे विकून जेवढे पैसे तुम्ही मला फिक्स करायला सांगितले होतात, मग मी ते माझ्या नावावर करून घेतले. आता तुमच्या हातात कटोरा आहे. आता हा कटोरा घ्या आणि रस्त्यावर भीक मागा. रमाकांतची पत्नी कुसुमही आपल्या मुलाशी हात जोडू लागली आणि म्हणाली, सचिन, तू तुझ्या वडिलांशी असे कसे बोलतोस बाळा? तू किती बदलला आहेस. अशा वर्तनाचे कारण काय आहे? मला वाटायचे सून जर आपल्याला पोटभर खायला देत नसेल तर तू तिला थांबून म्हणशील, हे माझे आईबाबा आहेत, त्यांच्याशी चांगलं वाग. पण तू तर तिला अजून सपोर्ट करतोयस. सचिनची पत्नी म्हणाली, बरं, आता माझ्या नवऱ्याला माझ्या विरुद्ध भडकवले जात आहे. विसरून जा म्हातारे, ते दिवस गेले आता. तुला आता मुलाची आठवण येत आहे का? तेव्हा ती म्हातारी कुठे गेली होती जेव्हा तिच्याकडे सर्व काही असताना ती आपल्या मुलीला देत होती? तू तुझ्या मुलीला इतके दागिने देऊ नकोस असे किती वेळा समजावले होते आणि एवढा हुंडा देण्याची काय गरज होती? जावाई नकार देत असतानाही तुम्ही लाखो रुपये त्यांच्या नावावर ट्रान्सफर केले. तेव्हा तू विचार केला नव्हता की मुलगा सुनेसोबत राहू तेव्हा त्यांना काय उत्तर देऊ? आता माझ्या घरातून निघून जा. कुसुमताई आपल्या सुनेच्या पाया पडत होत्या आणि म्हणत होत्या, सुनबाई, मी गेली पाच वर्षे या घरात नोकरासारखी राबत आहे. मी माझ्या मुलीशी कधी तक्रार केली नाही. आधी तुम्ही लोकांनी आम्हाला आमच्या खोलीतून जबरदस्तीने बाहेर काढले आणि वरांड्यात राहायला लावले, तरीही आम्ही काहीच बोललो नाही. आता आमच्या डोक्यावरून छत हिसकावून घ्यायचे आहे. शेवटी आमचा दोष काय? आम्ही आमची जबाबदारी पार पाडली आणि तुमच्या खांद्यावर काहीही ओझे ठेवले नाही. आम्ही आमच्या मुलीला रिकाम्या हाताने पाठवायला हवे होते का? कल्पना करा की तुम्हाला हे सर्व करावे लागले असते तर किती खर्च झाला असता. आम्ही तुला एक पैसाही खर्च करू दिला नाही. तरीही संजय रागाने म्हणाला, आई, बहिणीचे लग्न जर तू माझ्यावर सोडले असतेस तर देवळात जाऊन हजारो मुली एकत्र लग्न करतात त्या ठिकाणी जाऊन मी तिचे लग्न लावून दिले असते.
पण तू माझा विचार न करता फक्त तुझ्या इज्जतीचा आणि तुझ्या मुलीचा विचार केलास, म्हणून आता त्रास सहन करा. हे बघ आई, तुम्ही दोघं सरळ घरातून निघून जा, नाहीतर तू माझी आई आहेस हे मी विसरून जाईन. तुम्ही आपल्या मुलीला सर्व देऊन निरोप दिला आहे ना, तर तिथेच जाऊन राहा. आणि गेली पाच वर्ष तुम्ही नोकरासारखे काम करत होतात, मग आम्ही तुम्हाला भाकरी दिली नाही का? मी खूप सहन केले आहे, आता या घरात तुमचे चेहरेही बघायचे नाहीत. सुनंदा, बाहेर काढ त्या दोघांना, असे म्हणून सचिन घराच्या आत जाऊ लागला. दोघेही आपल्या मुलाच्या पाया पडून विनवणी करू लागले, पण मुलगा त्यांना रडत सोडून गेला. सुनंदा खोलीत गेली आणि म्हणाली, तुम्ही तुमच्या मुलाचा निर्णय ऐकला नाही, आता इथून निघून जा. बिचारी कुसुमताई जशी उठली तशी दचकली आणि पुन्हा जमिनीवर पडली. रमाकांतने आपल्या पत्नीला सांभाळून घेतल्यानंतर सुनेने त्यांच्या दोन्ही बॅगा उचलल्या आणि त्यांच्यासमोर घराबाहेर फेकून दिल्या आणि म्हणाली, खबरदार जर का पुन्हा कोणी ह्या मार्गाने आलात तर जगा किंवा मरा, आम्हाला आता तुमची काही काळजी नाही, असे म्हणत तिने त्यांच्या तोंडावर दरवाजा बंद केला. आजूबाजूचे सर्वजण बघत होते. कुसुमताई म्हणाल्या, आता कुठे जाणार? जबाबदारी पार पाडण्याची ही शिक्षा मिळेल असं कधीच वाटलं नव्हतं. आमच्या मुलाने आम्हाला भीक मागण्यास भाग पाडले आहे. देवानेही आमच्या नशिबात हे लिहिले असावे. रमाकांत म्हणाले, ज्याचा कोणी नाही त्याचा देव आहे. चल कुसुम, असे म्हणत दोघेही रडत तेथून निघून गेले आणि जवळच्या मंदिरात जाऊन आश्रय घेतला. आजूबाजूची म्हातारी माणसं कधी भाकरी तर कधी पाणी पाहिजे, पण असं कोणी किती दिवस करणार? दुसरीकडे रेवा त्वरित भारतात येण्याची व्यवस्था करत होती. तेव्हा तिच्या शेजारच्या विमलाताईंनी रेवाला फोन करून तिथला सर्व प्रकार सांगितला आणि म्हणाल्या, बाळा रेवा, आता तू तुझ्या आईवडिलांचा आधार आहेस. भावाने आणि वहिनीने आज त्यांचा अपमान करण्यात कोणतीही कसर सोडली नाही आणि ते गरीब आईवडिलांना घराबाहेर हकलून दिले. मंदिरात गरीब लोक भुकेने तहानलेले बसलेले आहेत, त्यांची अवस्था आपण पाहू शकत नाही. ही बातमी ऐकून त्यांना मरण्यापासून वाचव. रेवाचे मन धडधडले की एवढ्या थंडीत आईबाबा रस्त्यावर कसे राहतील. तेव्हा तिने सांगितले की ती एका आठवड्यात भारतात येईन आणि तिच्या आईबाबांना घेऊन जाईन. रेवाने घाबरून पुन्हा शेजारच्या ताईंना फोन केला आणि म्हणाली, आंटी, मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करते, तोपर्यंत कृपया माझ्या आईबाबांची काळजी घ्या. तुमचे हे उपकार मी कधीच विसरणार नाही. हे बोलता बोलता रेवा ढसाढसा रडू लागली. ठीक आहे बाळा, पण लवकर ये. रेवा आणि सचिन ही रमाकांत आणि कुसुमताई यांची दोन मुलं होती. रेवा तिच्या आईवडिलांची सर्वात प्रिय होती. आपल्या माहेरच्या घराची आठवण आल्याने रेवा विचारात गढून गेली. रेवा बाळा, आज मला काहीतरी चटपटीत खावेसे वाटत आहे. असे कर, तू काय बनवशील जी झटपट तयार होईल? ऑफिसमधून परतल्यावर रमाकांत आपल्या मुलीला रेवाला म्हणाले, बरं, तुम्हालाही नव्या जमान्याचे जेवणाचे व्यसन आहे का?
कुसुमताई हसत हसत रमाकांतला म्हणाल्या. रमाकांत म्हणाले, मी म्हातारा झालो आहे असे म्हणायचं आहे का? म्हाताऱ्या असाल तुम्ही, आम्ही अजून तरुण आहोत. जेव्हा रमाकांतने त्यांच्या पत्नी कुसुमताईंना हे चिडवून सांगितले तेव्हा तिघेही मोठ्याने हसले. रेवा बाळा बघ, आज मी तुझ्या आईकडून मॅगी स्पर्धा जिंकणार आहे. रमाकांत आपल्या बायकोला चिडवत म्हणाले, आई बाबा तुम्ही बसा, मी फक्त दोन मिनिटात तयार करते. आज बघूया तुमच्यापैकी कोण जिंकतं. रेवा खूप छान मॅगी बनवायची. हिरवे लाल शिमला मिरची बारीक चिरून आणि एवढे सजवलेले असते की ते खाल्ल्यासारखे वाटते. रेवा लहानपणापासूनच स्वयंपाकात पारंगत होती. पप्पा, तुम्ही नेहमीच आईकडून हरता आणि आजही तुम्ही आईविरुद्ध जिंकू शकला नाहीत, हे पाहिलं का? जेव्हा रेवाने विचारलं तेव्हा रमाकांत म्हणाले, अरे बाळा, आम्ही तुझ्या आईसाठी सर्वस्व गमावलं आहे, मग ही छोटीशी स्पर्धा काय आहे? आणि तिघेही जोरजोरात हसायचे. रेवाने महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर लवकरच तिने स्पर्धेची तयारी सुरू केली आणि तिच्या मेहनतीला फळही मिळाले. ती बँकेत अधिकारी झाली. रेवाचं अरेंज मॅरेज होतं. महेश आणि त्याचे आईवडील रेवाला भेटायला आले तेव्हा महेशच्या घरच्यांनी रेवाला एका नजरेत पसंत केलं. काही दिवसातच दोघांनीही मोठ्या थाटामाटात लग्न केलं. जड अंतःकरणाने तिने आईवडिलांकडून रजा घेतली. येथे रेवाचे सासरच्या घरी जोरदार स्वागत झाले. लग्नानंतर काही दिवसातच महेशला नोकरीवर परतावे लागले. त्याला लवकरच विजा मिळाला आणि तो परदेशात गेला. रेवाचा विजा पूर्ण होत नव्हता. एकीकडे पतीकडे जाण्याचा आनंद आणि दुसरीकडे आई वडिलांना सोडून परदेशात जाण्याचे दुःख. इथेच राहिले तर ती कधीही आईबाबांना भेटायला जाऊ शकली असती, पण परदेशात जाऊन हे शक्य होणार नाही. तिचं मन पुन्हा पुन्हा या काळजीत बुडून जात होतं. जाण्यापूर्वी रेवा तिच्या आईवडिलांना भेटायला त्यांच्या घरी गेली आणि दोघांनाही मिठी मारली. खूप रडली. रमाकांतने आपल्या मुलीला धीर दिला, तुम्ही आरामात जा, आम्ही अजून इतके म्हातारे झालो नाही की आम्ही स्वतःची काळजी घेऊ शकत नाही आणि तुझा भाऊ आणि वहिनी देखील आमची काळजी घेण्यासाठी आहेत, तेव्हा काळजी करू नका आणि स्वतःची काळजी घ्या. आज रेवाने इकडच्या नोकरीचा राजीनामा देऊन परदेशात जाऊन नवीन नोकरी शोधण्याचा संकल्प केला आणि मग जड मनाने परदेशात परतली. रेवाच्या लग्नाला पाच वर्ष झाली. तिचा नवरा महेश हा सौम्य स्वभावाचा होता. रेवाच्या घरात सासू सासरे आणि एक लहान नणंदशिवाय एक छोटा बालगोपालही होता. ती आणि त्यांचे कुटुंब आता कायमचे परदेशात स्थायी झाले होते. ती तिच्या नवीन कुटुंबात खूप आनंदी होती. आज रेवा तिच्या वैवाहिक दिवसांची आठवण करून देत होती आणि रमाकांतने महेशच्या नावावर न मागता तीस लाख कसे जमा केले जेणेकरून त्यांची मुलगी नेहमी तिच्या सासरच्या घरी आनंदी राहू शकेल.
पण आज जेव्हा तिला तिच्या आईवडिलांबद्दल समजले तेव्हा रेवाची अवस्था वाईट झाली. ती रडत होती. आईवडिलांकडे पैसे नाहीत असा विचार करून भावाने त्यांना घराबाहेर हाकलून दिले. पैसे संपले की मुले आईवडिलांना विसरतात का? आज परिस्थिती अशी होती की तिचे आईवडील एका मंदिरात राहत होते. कुठेतरी तिला याचं कारण समजलं. आईवडिलांची आजची अवस्था पाहून तिला खूप वाईट वाटले. शेवटी ती एक मुलगी होती. ती तिच्या आईवडिलांसाठी दुःखी कशी होऊ शकत नाही. ती खूप प्रेमाने वाढली होती. तिच्या बाबांनी तिला पूर्णपणे आपली बाहुली बनवलं होतं. रेवाला हे तिच्या सासू सासऱ्यांना सांगायचे होते, पण महेश फार कमी बोलत होता आणि बहुतेक वेळा गप्प राहिल्यामुळे ती हिंमत करू शकली नाही. कशीतरी रात्र झाली आणि रेवाचा नवरा कुटुंबासह जेवणाच्या टेबलावर बसला होता. रेवाचे डोळे अजूनही ओले होते. घाबरून ती तिच्या नवऱ्याला हळूच म्हणाली, महेश, भाऊ वहिनींनी आईबाबांना घराबाहेर काढले. ते जवळच्या मंदिरात पडले आहेत. तुम्ही म्हणाल तर मी त्यांना घरी घेऊन येते. महेशने उत्तर दिले नाही आणि जेवण करून आपल्या खोलीत गेला. सर्वजण जेवण करत होते, पण रेवाला एक तुकडाही घशाखाली जात नव्हता. तिला फक्त आईवडिलांची काळजी वाटत होती आणि पुढे काय होणार. रडलेल्या डोळ्यांनी ती सर्वांना जेवण देत होती. रेवाच्या सासू सासऱ्यांनी तिला धीर दिला आणि म्हणाल्या, बाळा, काळजी करू नकोस. देवाच्या घरी न्याय आहे, अन्याय नाही. काही वेळाने जेवण करून सर्वजण आपल्या खोलीत गेले, पण संवाद फक्त त्यांच्याबद्दलच होते. दुसऱ्या दिवशी रेवा आपल्या नवऱ्याकडे आशेने पाहत होती, पण त्याच्या चेहऱ्यावर भाव नव्हता. काही वेळाने महेश म्हणाला, मी आज ऑफिसमधून उशिरा येईन, मला खूप काम आहे. असे बोलून तो कार्यालयात निघून गेला. पतीचे हे बोलणे ऐकून रेवाचे डोळे भरून आले. ती दिवसभर विचार करत राहिली, महेश इतका दगड हृदयाचा कसा असू शकतो? अचानक रेवाला नोटांचे बंडल देताना महेश म्हणाला, तुझ्या आईवडिलांसाठी इथे घर घे आणि त्यांना हे सांग आणि त्यांनी कशाचीही काळजी करू नये. मी त्यांचा मुलगा आहे. एक मुलगा तुम्हाला सोडून गेला तर दुसरा मुलगा आजही त्यांच्या पाठीशी उभा आहे. महेशचे आईवडील आपल्या मुलाकडे आश्चर्याने पाहू लागले. पण महेशची आई म्हणाली, पण बाळा, तू तुझे पैसे का खर्च करतोस? रेवा म्हणाली, एवढे पैसे कुठून आणले? महेश म्हणाला, हे फक्त तुझ्या आईवडिलांनी दिलेले पैसे आहेत, माझे नाही. म्हणूनच मी आजपर्यंत याला हात लावला नाही. त्यांचा विश्वास समजून मी हे जपून ठेवले होते. तरीही त्यांनी हे पैसे जबरदस्तीने माझ्या खात्यात जमा केले होते. कदाचित त्यांना माहीत असेल की एक दिवस अशी वेळ येईल जेव्हा त्यांना त्यांची गरज पडेल. महेशची आई म्हणाली, बाळा, त्यांनी हे तुला हुंड्यात दिले होते, मग ते परत करायची काय गरज आहे? आईचे म्हणणे ऐकून महेश हसला आणि म्हणाला, आई, तुझा मुलगा पैशासाठी विकला होता का?
महेशची आई गप्प झाली. त्याचे वडील अभिमानाने आपल्या मुलाकडे बघत होते. तो म्हणाला, बाबा, मी बरोबर केले ना? त्याच्या आईने त्याच्या बोलण्याबद्दल खेद व्यक्त केला आणि त्याचे वडील म्हणाले, हो बाळा, तू योग्य केलंस. तुझे खूप उदात्त विचार आहेत. आम्ही तुला लहानपणापासून ओळखतो. तुला माहीत आहे की सून आईवडिलांना घरी घेऊन आली तर ते आपल्या मुलीच्या घरी राहतात हे तिच्या पालकांना सहन होणार नाही. ते लाजेने जगू शकणार नाही. महेशचे वडील म्हणाले, देवा, आईवडिलांनी असा दिवस कधीच पाहू नये. तू खूप योग्य निर्णय घेतला आहेस. त्यांना स्वतंत्र घर मिळावे म्हणून. आणि जोपर्यंत या हुंड्याच्या पैशांचा प्रश्न आहे, आम्हाला कधीही कशाची गरज नाही भासली, कारण तुम्ही आम्हाला कधीही काहीच कमी पडू दिलं नाही. असेच सदैव आनंदी राहा बाळा, असे म्हणत दोघेही आपापल्या खोलीत गेले. रेवा अजूनही नवऱ्याकडे आश्चर्याने पाहत होती. महेशने रेवाचा हात धरला आणि म्हणाले की तुला अजून पैशांची गरज आहे तर तू मला सांग आणि तुझ्या आईबाबांना या पैशाबद्दल अजिबात सांगू नकोस. तुझ्याकडे घर घेण्यासाठी पैसे कुठून आलेत असे त्यांनी विचारले तर तू पण काहीतरी बहाणं कर, नाहीतर ते स्वतःला दोषी मानतील. नवऱ्याचे बोलणे ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू तरळले आणि तिने त्याला घट्ट मिठी मारली. महेशने तिला दिलासा दिला की सर्व काही ठीक होईल. महेशने तिला दिलासा दिला की सर्व काही ठीक होईल, काळजी करू नकोस. आपण उद्याच आईबाबांकडे जाऊ. आता निघ, मी कोणतेही मोठे काम केलेले नाही. हे बघ, माझे सगळे कपडे घाण केलेस, असे म्हणत त्याने रेवाच्या गालावर हलकेच थोपटले आणि तिच्या चेहऱ्यावरही एक हसू पसरलं. अशीच आनंदी राहा. जोपर्यंत मी आहे तुला काळजी करायची गरज नाही. ठीक आहे ना मॅडम? तुमच्या गरीब नवऱ्याला तुमच्या हातून गरमागरम कॉफी मिळेल का? सकाळपासून धावपळ केल्यामुळे डोके दुखत आहे. एवढं बोलून ती ताबडतोब नवऱ्याच्या सांगण्याप्रमाणे कॉफी बनवायला स्वयंपाकघरात गेली. कॉफी बनवत असताना रेवा स्वतःला शिव्या देऊ लागली की दिवसभर महेशबद्दल तिच्या मनात अनेक विचार आले की माझ्या नवऱ्याने हुंड्याचे पैसे घेतले आहेत, तो मदत करणार नाही का? करावे लागेल, नाहीतर मी सुद्धा त्यांच्या आईवडिलांची सेवा करणार नाही. तिचा नवरा कमी बोलतो पण सर्व काही समजतो आणि तिच्यापेक्षा जास्त करतो, हे सर्व रेवाला समजले होते. कॉफी पित असताना तिने महेशची माफी मागितली आणि तिच्या मनात असलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. महेश म्हणाला, काही हरकत नाही, तुझ्या जागी मी असतो तर कदाचित मीही असाच विचार केला असता. आता तू जी काही जबाबदारी घेण्याचे ठरवले आहेस ती पूर्ण कर आणि जेव्हा तुला माझी मदत लागेल तेव्हा मोकळ्या मनाने मला सांग. रेवाला खूप आनंद झाला आणि महेशला मिठी मारत ती म्हणाली, देवा, मला प्रत्येक जन्मात माझा नवरा म्हणून महेशच मिळू दे. महेश हसला आणि म्हणाला, याची काही गरज नाही, माझे कपडे पुन्हा घाण करू नकोस. रेवा हसायला लागली आणि महेशच्या आईवडिलांच्या खोलीत जाऊन त्यांची तब्येत विचारत होती.
रेवाला आज तिच्या आयुष्याच्या जोडीदाराचा खूप अभिमान वाटत होता आणि त्याबद्दल देवाचे आभार मानत होती. दुसऱ्या दिवशी दोघेही भारताकडे निघाले आणि त्याच मंदिरात पोचले. आईवडिलांची अवस्था पाहून रेवाचे डोळे भरून आले. आपल्या मुलीला समोर पाहून पालकांचेही डोळे ओलावले. रेवाने आईवडिलांना मिठी मारली. आई, हे सगळं कसं झालं? भाऊ इतका कठोर मनाचा कसा असू शकतो? तो तुमच्याशी असं वागला? कुसुमताई रडत म्हणाल्या, बाळा, तुझ्या वडिलांच्या निवृत्तीनंतर तुझी वहिनी आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी शिव्या देत होती. हळूहळू तुझ्या भावावरही तिच्या बोलण्याचा प्रभाव पडू लागला आणि तोही आम्हाला शिव्या देऊ लागला. तुझी वहिनी तुझ्या वडिलांना आणि मला दिवसभर घरची कामे करायला लावायची. ती स्वतः तिच्या मैत्रिणीसोबत पूर्ण दिवस राहायची. किट्टी पार्टीत गुंतलेली असायची. कितीही काम केलं तरी ती आम्हाला जेवण देत नव्हती. थंडीत काम करून आणि कोरडे अन्न खाऊन तुझे वडील आजारी पडले. मी तुझ्या भावाकडे औषधासाठी पैसे मागितले तेव्हा तो रागाने म्हणाला, आई, तुला दिसत नाही का माझ्यावर किती कर्ज आहे? आणि असे किरकोळ आजार वृद्धापकाळात होतच राहतात. तू मला आणि तुला का त्रास देत आहेस? इथे निघून जा, माझ्याकडे काही पैसे नाहीत. एवढंच नाही तर बाळा, तुझ्या वडिलांची अवस्था खूप वाईट झाली म्हणून मुलगा आणि सुनेने आम्हा दोघांनाही घराबाहेर काढलं. रेवाने रडून आईला मिठी मारली. मग आई वडिलांचे अश्रू पुसत ती म्हणाली, चला आई बाबा, तुमच्या घरी जे तुम्ही तुमच्या मेहनतीने बांधलं त्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्हा दोघांच्या आठवणी आहेत. ते घर अजूनही तुम्हा दोघांचे आहे. भाऊ आणि बहिणीचा त्या घरावर अधिकार नाही. तुम्हाला कोणीही घरातून हाकलून देऊ शकत नाही. रेवाने आईवडिलांचा हात धरून त्यांना घरी आणले. घर बघून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. रेवाने पाहिले की तिचा भाऊ आणि वहिनी अजून घरी परतले नाहीत, ज्या आपापल्या पार्टीत व्यस्त असतील. असे कसे आहात? सासू सासरे जावई सासरच्या घरी आले असून त्याला कोणी एक ग्लास पाणी घ्यायचेही सांगितले नाही. मला कधीपासून भूक लागली आहे. बरं, आता या गरीब जावयाला आपल्या मुलीसमोर कोण विचारणार? म्हणून मी परत जातो. महेशने बिचारा चेहरा करून उदास वातावरण उजळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. कुसुमताई म्हणाल्या, बाळा प्लीज मला माफ कर, मी आता तुझ्यासाठी काहीतरी चांगलं तयार करून आणते. नाही आई, मी जेवायला सुरुवात केली आहे. हे पहा डायनिंग टेबलकडे बोट दाखवत महेश म्हणाला. अरे बाळा, तू हे कसं केलंस? रमाकांतने आश्चर्याने विचारलं. पप्पा, तुम्ही लोक तुमच्या मुलीला भेटण्यात व्यस्त होता तेव्हा मी हे सर्व ऑर्डर केलं होतं. आपल्या जावयाने एवढा आदर दिल्याचे पाहून तिघांचेही डोळे ओले झाले. महेश म्हणाला, ठीक आहे, आता जर तुम्ही रडून पोट भरणार असाल तर मी हे सर्व अन्न खाईन. सर्वांनी एकत्र जेवण केले. महेशने रेवाच्या आईवडिलांच्या आवडीनुसार सर्व जेवण ऑर्डर केले होते. त्यांना असे अन्न खाऊन वर्ष झाले होते. मुलगी आणि जावई यांच्यात इतकं प्रेम पाहून दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी रेवा आणि महेशला मिठी मारली. मग दोघेही धडधडत्या पावलांनी रात्री उशिरा घरी पोचले.
घरात आईबाबांना बघून दोघांनाही धक्का बसला. पुन्हा दोघांची हिंमत कशी झाली या घरात येण्याची? सचिन रमाकांतना धमकावत म्हणाला, तुम्हा दोघांना इथे कोणी आणले? मी आणले आहे आणि मी पण बघेन माझ्या आईबाबांना इथून पुन्हा कोण बाहेर काढतं. मी त्यांना बाहेर फेकून देईन. सुनंदा म्हणाली, जसं मी त्यांना आधी बाहेर फेकलं होतं. हे ऐकून रेवाचा राग अनावर झाला आणि तिने तिच्या वहिनीच्या गालावर जोरदार चापट मारली. फक्त एक चापट खाऊन ती आधीच मद्यधुंद अवस्थेत स्तब्ध झाली आणि जमिनीची धूळ चाटत राहिली. रेवाताई, ओरडू नकोस, नाहीतर तुम्हा दोघांनाही माझे असे रौद्ररूप दिसेल जे तुम्ही दोघांनी यापूर्वी कधीच पाहिले नसेल. तुम्ही काय म्हणालात? आईबाबांच्या उत्तम आरोग्यासाठी तुम्ही कुठल्या तरी मंदिरात पूजा करून घेत आहात? कोणत्या मंदिरात बियरची बाटली अर्पण करून पूजा केली जाते? भावाची कॉलर धरून रेवा रागावून म्हणाली, दीदी, माझी कॉलर पकडण्याची तुझी हिंमत कशी झाली? रेवाने आणखी एक थप्पड सचिनच्या गालावर दिली. जो भाऊ कालपर्यंत माझ्या मांडीवर वाढणारा तो भाऊ मला डोळे दाखवून बोलायला लागला आहे. महेश, या दोघांचे सामान उचला आणि घराबाहेर फेकून द्या. आज मी पण पाहते की आईबाबांना घरातून कसे हाकलून दिले जाते. रेवाताई, तू आमच्याशी असे करू शकत नाही. हे माझं घर आहे. सचिन दबक्या आवाजात म्हणाला, कुठल्या घराबद्दल बोलतोयस तू? आपल्या कष्टाच्या पैशातून बांधलेले हे घर आजही बाबांच्या नावावर आहे. बाबांनी आता तुम्हाला त्यांच्या मालमत्तेतून बाहेर काढले आहे. या घरावर तुझा अधिकार नाही. आपले सामान उचला आणि निघून जा. रेवाने सचिनला कागदपत्रे दाखवली आणि सांगितलं. हे पाहून सचिनला धक्का बसला. तो वडिलांच्या पाया पडून माफी मागू लागला, पण त्यांनी दोघांनीही माफ केले नाही आणि घराबाहेर हाकलून दिले. दोघांनाही तेथून जाण्यास भाग पाडले. महेशला त्याच्या सासू सासऱ्यांचा विजा मिळाला आणि काही दिवसातच रेवाने तिच्या आईवडिलांना एक दोन आठवडे आमच्यासोबत राहा, तुम्हाला तिथे आवडेल आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरात राहाल असे सांगून तिच्या आईवडिलांना सोबत नेले. रेवाच्या सासरच्यांनी त्यांच्या ओळखीच्या एका बिल्डरशी बोलून त्यांच्यासाठी दोन खोल्यांचा फ्लॅट खरेदी केला. एक दिवस महेश म्हणाला, बाबा, जाण्यापूर्वी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचे आहे. जेव्हा रमाकांत आणि कुसुमताई महेशसोबत तिथे पोचले तेव्हा त्याने आश्चर्याने विचारले, तू आम्हाला कुठे आणले आहेस बाळा? नवीन घर घेतले आहे का? जेव्हा कुसुमताईंनी त्या घराबद्दल विचारले तेव्हा रेवा म्हणाली, बाबा, हे तुम्हा दोघांचे घर आहे. काळजी करू नका, हे तुमच्याच पैशाचे आहे. आई, तुला आठवतंय, तू नेहमी मला काही पैसे द्यायची आणि ते फिक्स कर म्हणून सांगायचीस. ते सगळे पैसे मी फक्त तुझ्या नावावर जमा करायचे.
कुसुमताईंचे डोळे भरून आले आणि ती म्हणाली, तिने आपली सर्व संपत्ती त्यांना दिली होती, ज्यांनी त्यांना घरातून हाकलून दिले. आणि तू तुझ्या खिशातील पैसे आणि जे काही आम्ही तुझ्यासाठी देत होतो ते वाचून आमच्यावर खर्च केलेस. रेवाच्या सासूबाई म्हणाल्या, आहो विहीनबाई, आता हिशेबाची गोष्ट सोडा आणि नवीन घरात तुमचा नवीन संसार सांभाळा आणि ज्याने तुमची फसवणूक केली आहे त्याला कधीही माफ करू नका. खूप समजावून सांगितल्यावर दोघांनीही तिथे राहण्यास होकार दिला आणि ते घर विकून रमाकांतने नंतर अर्धी रक्कम आपल्या मुलीच्या नावावर हस्तांतरित केली आणि उरलेली अर्धी रक्कम बँकेत जमा केली. महेश आणि रेवाने त्यांची पूर्ण काळजी घेतली. त्यांना आपल्या मुलाची उणीव कधीच भासू दिली नाही. रमाकांत आणि कुसुमताई यांनी महेशचे आभार मानले. त्यांना जावाई म्हणून हिऱ्यासारखा मुलगा मिळाला आहे. पुन्हा त्यांनी आपला मुलगा आणि सून यांच्याकडे कधीच वळून पाहिले नाही आणि सर्वांसोबत तिथेच ते आनंदाने राहू लागले. प्रेक्षक मित्रांनो, महेशने आपल्या सासू सासऱ्यांबद्दल घेतलेला निर्णय कसा वाटला? त्यांनी योग्य केलं की अयोग्य? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या कहाणीसोबत.